मेटाफिजिक्समध्ये सांगितलेलं आहे की केसांवरून तुम्ही लोकांचे स्वभाव ओळखू शकता. हो, खरं आहे हे. ज्यांचे केस कितीही विंचरले तर डोक्यावर असे ताठ उभे राहतात, अशा व्यक्ती खूप हट्टी आणि चिडखोर असतात आणि कोणतंही काम घाईघाईने करतात, पण ते काम ते पूर्ण करूनच सोडतात. ताठ केसांच्या व्यक्ती लोकांना कंट्रोल करतात. ज्यांचे केस सरळ असतात त्या व्यक्ती खूप मृदू स्वभावाच्या असतात. सरळ केसांच्या व्यक्ती खूपच प्रॅक्टिकल असतात आणि ते कोणताही डिसिजन शांतपणे घेतात. ज्यांचे केस कर्ली असतात ते दिवसा ढवळ्या स्वप्न बघत असतात. कुरळ्या केसांची जी व्यक्ती असते त्यांची कल्पनाशक्ती खूप स्ट्रॉंग असते. कुरळ्या केसांची व्यक्ती कधीच लाईफला सिरियसली घेत नाही. ज्यांच्या डोक्यावर केसच नाहीये, म्हणजे ज्यांना टक्कल आहे, हे व्यक्ती खूपच रागीट असतात. परंतु टक्कल असलेल्या व्यक्ती मनमिळाऊ स्वभावाच्या देखील असतात आणि उदार मनाच्या देखील असतात आणि ते सगळ्यांना हेल्प करतात.